बातमी आहे वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी योग्य चौकशीसाठी शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेल्या आंदोलनाची. पिंपरी चिंचवड येथील वैष्णवी हगवणे हिचा अमानुष छळ करून तिला आत्महत्या करण्यास भाग पाडणाऱ्या राजेंद्र हगवणे व कुटुंबावर कडक कारवाई व्हावी, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीने दिनांक तेवीस मे रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पिंपरी येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख, सर्व विधानसभा प्रमुख, युवासेना महिला आघाडी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैष्णवी हगवणे हिच्या ननंद, सासू, सासरे व नवऱ्याच्या प्रतिकात्मक पुतळ्याला तरुण युवतींच्या हस्ते फाशी देऊन निषेध आंदोलन करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी, पाहूयात.
वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. या करिश्माचं करायचं काय? वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. हगवणे कुटुंबाला फाशी झालीच पाहिजे. हगवणे कुटुंबाला फाशी झालीच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. या हगवणेचं करायचं काय? या हगवणेचं करायचं काय? वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. हगवणेला फाशी झालीच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे.
जे वैष्णवी ताईसोबत झाले ते दुसऱ्या कोणत्याही मुलीसोबत व्हायला नकोय, कारण अशी क्रूर अशी त्यांनी घटना इथे घडून आणलेली आहे की ती पण एक मुलगी आहे. जसं आपल्याला वाटतं की आपली मुलगी दुसऱ्यांच्या घरी सुखी राहावी, तसंच त्यांच्या तिच्या आई वडिलांची सुद्धा अपेक्षा असते. लग्नामध्ये एकावन्न तोळा सोनं देऊन, आठ किलो चांदी, एक गाडी, एवढं सगळं देऊन सुद्धा त्यांना वाटलं होतं की त्यांची मुलगी राणीसारखी राहील, पण त्यांना काय मिळालं? त्या राणीसारख्या राहण्याचा मृत्यूदेह. तर त्यांनी काय केलंय म्हणजे नाही का, अं, ते जे बाळ आहे त्याला त्याच्या आईपासून दूर केले ह्या लोकांनी. माझी अशी विनंती आहे की त्याला खूप त्या लोकांना खूप कठोर शिक्षा अशी मिळावी, म्हणजे समाजामध्ये आहे ना परत कधी दुसऱ्यांनी आहे ना हे असं कृत्य केलं नाही पाहिजे. त्यांच्या इथून अजून काय आलं पण नाहीये, त्यांच्या इथं कोणी ह्याच्या विरोधात उभंही राहिलेलं नाहीये, म्हणजे त्यांच्या इथे दहशत आहे. आणि जे पॉलिटिशियन्स आहेत, जे पॉलिटिशियनच्या घरामध्ये असं व्हायला नकोय. आणि तिच्या जावेसोबत पण झालं होतं, जर आहे ना तेव्हाच त्यांनी त्या- त्याच्या विरोधात उभं राहायला आले असते तर कदाचित अं, ती जीव वाचला असता तिचा. म्हणजे आता तिचा जीव गेलाय, पण नाही का त्यांना याची शिक्षा मिळालीच पाहिजे. जर नाही का तिला शिक्षा नाही मिळाली तर पुढे आहे ना दुसऱ्यांसोबत पण आमच्यासारख्या मुलींवर असा प्रश्न असा निर्माण झालाय की आम्ही लग्न करावं की नको. म्हणजे लग्न करून जर असं मृत्युमुखी मुली जात असतील तर त्या लग्नाचा काय उपयोग आहे ना.
अ, मी स्वतः एक अ, मुलगी आहे, मी पण स्थळाच्या शोधात आहे. ह्या सगळे प्रकरण बघून असं वाटतं की आम्ही काय करावं आणि सगळं जग बोलतं की मुलींनी स्वावलंबी असावं. आज घराघरात प्रत्येक घरात मुलगी स्वावलंबी आहे, पण त्या स्वावलंबाचा कधी कधी असा गैरवापर केला जातो किंवा असं केलं जातं की तू कमवून आण, आम्ही तुझ्या पैशावर खातो वगैरे, ह्या गोष्टी विचारल्या जातात किंवा केल्या जातात. आज हे कसपटे कुटुंब उच्च पदावर आहे किंवा श्रीमंत आहे म्हणून यांच्या मुलीला न्याय मिळाला. पण कालच एक ताजी ताजी खबर वाचली की हडपसरला एका मुलीने आत्महत्या केली का तर हुंड्यासाठी. ती बीड जिल्ह्यातली मुलगी होती, गरीब कुटुंबातली होती. म्हणजे असं आहे की गरीब कुटुंबात पण हुंडा म्हणून हा प्रकार प- पाहिला जातो, श्रीमंत कुटुंबामध्ये पण हुंडा म्हणून हा प्रकार पाहिला जातो. मुलींनी स्वावलंबी असावं, चुकीचं नाहीये, सगळ्या गोष्टी आनंदाने केल्या पाहिजेत. फक्त ह्या मागे माझं असं एक सांगणं आहे, जर मुलगी आई वडिलांना सांगत असेल मला तिकडे त्रास होतोय, तर कधी कधी आई वडिलांनी सुद्धा की हा आमचं पद इथं आहे, आमची मुलगी माघारी या- येईल, मग आम्हाला लोक नावं ठेवतील, ह्या विचाराने तुम्ही कधीच बघू नका. मुलीला सपोर्ट करा. ती जर खरंच सांगत असेल की माझं तिकडं छळ होतोय, तर आई वडिलांनी तिच्याकडे लक्ष द्या. आपली सामाजिक प्रतिष्ठा जपू नका किंवा आपल्या सामाजिक प्रतिष्ठेला धक्का लागेल असं पाहू नका. आपली मुलगी आपल्यासाठी महत्वाची, आपली सामाजिक प्रतिष्ठा महत्वाची नाहीये. त्यामुळे प्रत्येक घरातल्या मुलीचा, इवन दो मुलगी नाही सुनेचा सुद्धा किंवा कोणाचाही, कोणतीही त्या घरातली मुलगी असो किंवा सून असो, त्या दोघींनाही एक स्त्री आणि एक आपला एक मु- म्हणजे एक आपण त्या घराचा लक्ष्मी म्हणूनच पाहिलं गेलं पाहिजे.
प्रकारची शिक्षेची मागणी करत आहात आपण?
त्यांना फाशी झाली पाहिजे का तर हा आणि कारण फाशी झाली पाहिजे का तर ह्याच्या पुढे कुणी हुंडा मागितलं तर त्यांना सीख भेटली पाहिजे की असं ह्याचं ह्याचा रिझल्ट असा येऊ शकतं.
जगण्याचा अधिकारच नाहीये त्यांना.
आपल्याला पण कुणाची तरी भीती पाहिजे. जगात कुणाला कुणाची भीती राहिली नाही, सगळे आम- आमच्या वरती आम्हाला सपोर्ट करणारे आहेत या दृष्टिकोनातनं पाहतात. त्यामुळे कुणाला कुणाची भीती राहिली नाही पाहिजे. प्रत्येक प्रकरण काही कालावधीनंतर शांत होतात, ते झाली नाही पाहिजे, त्याचा काहीतरी एक रिझल्ट मिळाला पाहिजे, तरच आमच्या या आजच्या कार्याला इव्हन दो महाराष्ट्रातल्या सगळ्या जिथे या गोष्टीचा निषेध केला जातोय त्या सगळ्यांचे समाधानपूर्व मनाने त्या गोष्टीला पाहिलं जाईल. आणि इव्हन दो मी म्हणते आज त्याच्या आई वडिलांना ठीक आहे त्यांनी मुलगी कमवली, पण त्या लहान लेकराला वाटेल की माझ्या आईला काहीतरी केलेलं ह्या लोकांनी, त्या- तिला माझ्या आईचा एक आत्मा शांत होईल आणि तिला न्याय मिळेल, या गोष्टीने लोकांनी पाहिलं पाहिजे आणि त्यांना फाशी दिली पाहिजे.
एक मुलगी म्हणा किंवा एक सून म्हणा, माझी एवढीच इच्छा आहे की जे हगवणे कुटुंब आहे त्यांना फाशीची शिक्षा ही झालीच पाहिजे. का तर
जर शिक्षा नाही झाली, त्यांना कठोर कठोर शिक्षा झाली, पण फाशीची शिक्षा नाही झाली तर हे सगळं जे त्यांनी घडवलं आहे हे बाकी पण लोक प्रवृत्त होऊ शकतात हुंडाबळीसाठी, सगळ्याच गोष्टी आहेत. उद्या सासू म्हणा, ननद म्हणा, मला पण सासू आहे, ननद आहेत, पण कधी अशा गोष्टी कधीच घडल्या नाहीयेत. बाहेर गरीब कुटुंबातल्या पण व्यक्ती असतील पण त्यांच्या घरी पण अशा गोष्टी होतात, पण त्या पुढे समाजापुढे येत नाहीत कारण त्यांचं तेवढं स्टेटस नसतं. पण मी म्हणेल की पोलिसांनी पण ह्या गोष्टींवर कारवाई केली पाहिजे होती. जेव्हा त्यांची मोठी सून जेव्हा मोठी सून म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जेव्हा ती गेली होती एफ आय आर दर्ज करायला, बट स्टील तिचं त्यांनी म्हणणं हे नाही केलं, त्या गोष्टीवर त्यांनी जाऊन त्या लोकांना पकडलं नाही किंवा काही गोष्टी घडवल्या नाही, त्यांनी बोललं नाही त्यांना, तर त्यामुळे ह्या गोष्टींवर कारवाई केल्या नाही मुळे लोकांच्या आता लाईक त्यांचं प्रवृत्ती अशी झाली आहे की काय केलं तरी आपल्याला मोठे लोक आहेत सपोर्ट करायला. पण याच्यावरून हेच निष्कर्ष केला पाहिजे की यांना कठोरच्या कठोर शिक्षा झालीच पाहिजे. आणि हगवणे कुटुंब नाही पण या व्यतिरिक्त बाकीच्या पण आहेत कुटुंब ज्यांनी अशा गोष्टी घडवल्या असतील इन पास्ट किंवा फ्युचरमध्ये अशा मुली पण सहन करत असतील तर त्यांनी समाजापुढे हे मांडलंच पाहिजे. आपल्याकडे सोशल नेटवर्क एवढं स्ट्रॉंग आहे की सोशली जर तुम्ही गोष्टी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, अशा गोष्टी जर तुम्ही पुढे आणल्या तर ह्या गोष्टींना तुम्हाला काही ना काहीतरी अपडेट किंवा फीडबॅक भेटतील किंवा अशा सामाजिक लोक आहेत की तुम्हाला ते लोक हे करतील, म्हणजे तुमच्या सोबत असतील ह्या गोष्टींसाठी.
एकंदरीत वैष्णवी जे गाव आहे तिचा जो छळ केला, एकंदरीत पोलिसही या संदर्भात दोषी असेल असं काही वाटतंय?
मला असं वाटतंय पोलिसांवर नाही पण पोलिसांनी ऍक्च्युली तिचं एफ आय आर दर्ज करायला पाहिजे होता आणि त्याच्यावर तिने त्यांनी तिच्या घर म्हणजे तिच्या घरच्यांनी आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून त्याच्या घरी ऍटलीस्ट जाऊन चौकशी केली पाहिजे होती, तिला न्याय द्यायला पाहिजे होता. जर असं केलं असतं तर आज वैष्णवीचं हे हाल झालं नसतं किंवा तिला अशा प्रवृत्त गोष्ट करायला लागलं नसतं, मला असं वाटतंय. आणि पोलिसांनी जर त्या गोष्टीवर कारवाई केलीच असती ना तर कुठे ना कुठेतरी ह्या समाजामध्ये ह्या गोष्टी परत घडल्या नसत्या असं मला वाटतंय आणि वैष्णवीचा जीव हा नक्कीच वाचला असता.
सांगाल ताई, एकंदरीत आज तुम्ही शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहात, एकंदरीत फक्त सात दिवस झाले आरोपी फरार होते, कुठंतरी राजकीय वातावरण यामध्ये दिसत असतं, काय वाटतंय?
आम्ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून वैष्णवीला सपोर्ट करण्यासाठी रस्त्यावरती उतरलेलो आहे. आज पहाटेच राजेंद्र हगवणेला अटक झालेली आहे. काल अजितदादांनी जाहीर केलं की तो कुठं सुटणार नाही, त्याच्यामुळे मला वाटतं तो स्वतःहून हजर झाला असेल, परंतु नुसता हजर होऊन केस चालून उपयोग नाहीये. त्यांना जन्मठेपेची फाशीची शिक्षा होणं अपेक्षित आहे. आज ज्या प्रकारे क्रूरपणे एक एक गोष्टी समोर येत आहेत, ते माणुसकीला काळीमा फासणाऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे त्यांना नराधम म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाहीये. म्हणजे त्या घरातल्या स्त्रियाही एवढ्या अमानुष असू शकतात, म्हणजे त्यांचा काय संस्कार आहेत, त्यांची पैदास म्हणलं तरी काय हरकत नाही की किती वाईट आहे, नीच प्रवृत्तीची लोक आहेत. त्यांना समाजामध्ये जगण्याचा, माणूस म्हणून जगण्याचा काही अधिकार नाहीये. आणि कसपटे कुटुंबाच्या बाबतीत म्हणाल तर त्यांनी मुलीला जर एवढा त्रास होत होता तर त्यांनी वेळेमध्ये या गोष्टीला पायबंद घालायला पाहिजे होता. आपण समाजामध्ये आपली प्रतिष्ठा जपण्यामध्ये जातो आणि मुलीचा त्रास त्यांनी, खरं तर मुलीने मनाने लग्न केलं होतं, त्या जरी गोष्टी असल्या तरी सुद्धा या प्रकारची जी घटना घडलेली आहे ती अत्यंत निंदनीय आहे.
काल संध्याकाळी स्वारगेट या ठिकाणी हॉटेलमध्ये ते मटण खाताना पकडण्यात आले, याबद्दल काय सांगाल?
तळेगाव तळेगावमध्ये
नाही, ते म्हणजे क्रूर कर्म म्हटलं ना त्यांना तरी काही चुकीचं नाहीये. या सगळ्या गोष्टीचा एव्हिडन्स म्हणजे पोलिसांनी चार्जशीट मध्ये घ्यावा की त्यांना अख्खे पोलीस आठ आठ दलच शोधतायत आणि ते मटण खातायत त्या ठिकाणी, म्हणजे त्यांना त्या घटनेचा थोडं सुद्धा गम नाहीये, कुठलंही दुःख वाटत नाही की आपण काही चुकीचं केलं असं त्यांना जर वाटत नसेल तर त्यांना जगण्याचा अधिकार नाहीये. त्यांची धिंड काढली पाहिजे, त्या गावातून त्यांची दहशत मोडून काढली पाहिजे, या शहरातनं धिंड काढली पाहिजे. नव्हे तर मी तर म्हणेल कसपटे कुटुंबांना त्यांना मारण्याची संधी, म्हणजे हाताने का होईना त्यांना मारण्याची संधी सुद्धा दिली पाहिजे. एक इक्वल न्याय, समान न्याय ज्याला म्हणतो की त्यांच्या मुलीला त्यांनी आज एवढ्या तिच्या अंगावरती वेदना होत्या, तिच्या प्रायव्हेट पार्टला सुद्धा मारलं होतं, म्हणजे एवढे निंदनीय ही लोक आहेत. त्या मोठ्या जावेला सुद्धा त्यांनी छळलं होतं. म्हणजे अशा प्रकारच्या लोकांना समाजामध्ये मी तर आताच म्हटलं सगळ्या नात्या गोत्यांनी सगळ्या समाजाने त्यांना बहिष्कृत करावं. दुसरं म्हणजे त्यांनी जे काही रोकड, जे काही सोनं नाणं त्या कुटुंबाकडनं कसपट्यांकडनं घेतलेलं आहे ते पोलिसांनी त्या कसपटे कुटुंबांना परत द्यावं, गाडी सकट सगळ्या गोष्टी परत द्याव्यात आणि त्यांची सगळी प्रॉपर्टी जप्त करण्यात यावी अशी आमची सगळ्यांची मागणी आहे.
एकंदरीत सात दिवस झाले त्यांना जे आरोपी त्यांना लपण्यासाठी ज्या सहकार्याने त्यांना मदत केली त्यांना काय शिक्षा व्हायला?
वारंवार
नाही नाही ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे त्या बाळाला ज्यांनी ठेवून घेतलं, जे ज्यांनी पोलिसांकडे दिलं नाही किंवा हे सात दिवस त्यांच्या त्यांच्याकडे जाऊन राहिले, त्या सगळ्यांना सह आरोपी करावा असं आमची मागणी आहे. कारण गुन्हा करणारा जेवढा जबाबदार असतो तेवढाच गुन्ह्याला मदत करणारा सुद्धा तेवढाच जबाबदार असतो. आणि ज्या भागामध्ये जे सामाजिक कार्यकर्ते मुळशीमध्ये राहतात, ज्यांनी आंदोलन केलं नाही त्यांना पुन्हा सामाजिक कार्यकर्ते म्हणण्याचा हक्क नाही, तिथल्या राजकीय पक्षाला पुन्हा राजकारणात काम करण्याचा अधिकार नाही असं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटतं.
वारंवार सुनांचा छळ होताना पाहायला मिळत आहे, तर अशा सुनांना ज्या की पुढे येत नाहीत त्यांना काय आवाहन कराल?
मी सुनांना सांगेल की तुम्ही सुद्धा तुम्हाला जगण्याचा अधिकार जेवढा तुमच्या वडिलांच्या घरी होता तेवढाच तुमच्या सासर सासरी असला पाहिजे. तुम्ही कुठलाही अन्याय तुम्ही सहन करू नका, तुम्ही प्रगट व्हा.
जसं आता सांगितलं गेलं की सोशल मीडिया असेल, त्यांचे आई वडील असतील, त्यांनी जागरूक राहावं, ना की आपली प्रतिष्ठा जपत राहावं. आज आपण म्हणतो की बाबा माझी मुलगी लग्न झाले आणि ती माझ्या घरी येऊन पडली तर समाज काय म्हणेल, या गोष्टीकडे माणूस लक्ष देतो, परंतु तिचा जीव तेवढाच महत्वाचा आहे. तिच्या असणाऱ्या मुलांना तिची गरज तेवढीच महत्वाची आहे. त्यामुळं म्हणजे जर ती मुलगी खरंच चांगली असेल आणि तिच्याकडनं कुठल्याही प्रकारचं तर त्या कुटुंबाला त्रास नसेल आणि कुटुंब जर तिला त्रास देत असेल तर एक आम्ही सुद्धा आमचं स्वतःचा दामिनी ब्रिगेड म्हणून काम आम्ही बघतो. अशा लोकांनी आमच्याशी, गीतांजली ढोणे हे ऍडव्होकेट आहेत, आमच्या पक्षाचा संपर्क प्रमुख आहेत, आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही अशा कुटुंबाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.